किंवा त्या ठिकाणी जाऊ नये, सेल्फी फोटो काढू नये. तसेच धरण भरल्यामुळे बिंदुसरा नदीला पूर येण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. करिता नदीकाठी राहणाऱ्या
कृपया पालकवर्गाने आपल्या पोरांना बाहेर सोडू नये. नाल्याचा प्रवाह वाढला आहे, कुठलीही मोठी दुर्घटना होऊ शकते. कृपया पालकवर्गाने लहान पोरांवर लक्ष द्यायचं आहे व काळजीपूर्वक कारवाई करायची आहे. प्रशासनास सहकार्य करावे विनंती आहे.
Beed online ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. गेल्या 24 तासामध्ये बीड शहरामध्ये प्रचंड पावसाचा तडाखा निर्माण झाला आहे. त्यामुळं बीड शहरामधील आपण आहोत धांडेनगर परिसरातल्या रेनो हॉस्पिटलमध्ये. रेनो हॉस्पिटल जे आहे या परिसरामध्ये अंडरग्राऊंडला बिल्डिंगच्या बाहेर कमरेइतकं पाणी जमिनीच्या वर आहे. मात्र हे अंडरग्राऊंड आहे. अंडरग्राऊंडसुद्धा असताना या ठिकाणी पाहिलं गेलं तर ही जी काही बोर आहे या बोरच्या माध्यमातून आपण पाहिलं गेलं तर त्या नळीच्या कडेनं प्रचंड पाणी या परिसरामध्ये वाढताना पाहायला मिळतं आहे. तर ही जी काय आहे यामध्ये अत्याधुनिक असणाऱ्या जी काही यंत्रसामग्री आहे, यंत्रसामग्री म्हणजे MRI machine असेल, CT scan machine आहे, त्याचबरोबर एक्सरे मशीन आहे. अशा महागड्या वस्तू वैद्यकीय क्षेत्रातल्या असणाऱ्या याच विभागामधल्या प्रचंड पाण्याखाली गेलेल्या आहेत. ही जी काही लिफ्ट आहे, लिफ्टच्या माध्यमातून पाहिलं गेलं तर लिफ्ट गेल्या परिसरामध्ये ही भरली होती. प्रचंड पाणी साठा या ठिकाणी झाला आहे. ही लिफ्ट बंद आहे, कारण त्या ठिकाणी लाईटचं शॉर्ट सर्किट होऊन जीवितहानी होऊ शकते. त्यामुळं ही लाईटची खबरदारी म्हणून बंद करण्यात आलेली आहे. मात्र पाण्याचा तडाखा मोठ्या प्रमाणात पाहिला गेला आहे. नक्कीच आपल्यासोबत या रेनो हॉस्पिटलचे डॉक्टर आहेत, प्रमुख आहेत डॉक्टर मुंडे सर, यांचे आपण संपर्क करणार आहोत. सर, काय सांगाल, पाहिलं गेलं तर गेल्या 24 तासामध्ये मोठ्या प्रमाणावर बीडमध्ये पाणी पाऊस पडतोय. आपलं हॉस्पिटलसुद्धा याच परिसरामध्ये आहे. पाण्यानं काय नुकसान झाले की पाहिलं गेलं तर?
आमचं रेनो हॉस्पिटल हे मागच्या 12-14 वर्षापासून धांडेनगर या परिसरात आहे आणि ह्यावेळेस जो अतिशय खूप मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे, त्यामुळे ज्या सर्व अत्याधुनिक आमच्या सर्व ज्या मशिनरीज असतात, ज्याच्यामध्ये आमचं रोजचे कमीत कमी 100 रुग्ण इथं तपासणीसाठी असतात ह्या फ्लोअरला, तर त्याच्यामध्ये आमच्या 300 MAची एक्सरे एक मशीन, 100 MAची एक्सरे मशीन, फ्युजीचं DR system हे सगळे चारीची चारी मशीन जळून खाक झालेले आहेत. पाणी रात्रीतूनच कमरेच्या वर आलं. कसं आलं, कधी आलं, काहीच कळलं नाही. त्याच्यामुळं आमचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे.
नक्कीच पाहायला गेलं तर हे जे काही सर आहेत, सरचं हे एक्सरे रूम आहे, या ठिकाणी MRI machine सुद्धा आहे. या ठिकाणी कर्मचारी पण असतात, रात्री असतात, अर्धरात्री असतात. मात्र या ठिकाणी पाहिलं गेलं तर सरांचं जे काय आहे ही मशीन, सर ही मशीन नेमकी कोणती आहे आणि किती रुपयाची आहे एकंदरीत पाहिलं गेलं तर?
हे हे 300 MAची एक्सरे मशीन आहे. हिची आत्ता सध्या आम्ही जी घेतली होती ती 5.5 लाख रुपयाला घेतली होती मशीन. हे त्याचे वेगळे वेगळे DPs असतात. हे पूर्ण जळून खाक झालं, त्याच्यामध्ये पाणी गेलंय. जर आपण बघितलं तर बघा, पूर्ण पाण्यानं भरलंय. आम्ही कंटिन्यू पाणी उपसतोय. एवढा मोठा झरा जमिनीतून बाहेर लागलेला आहे की त्याच्यातून पाणी आम्ही 5ची मोटर लावून कंटिन्यू पाणी उपसतोय. त्याच्याचबरोबर आमच्या ह्या सगळ्या अत्याधुनिक सगळे कम्प्युटर असतात, हे रीड करणारे मशीन, सगळ्या रीड करणाऱ्या, एक्सरे रीड करणारे, हे पूर्ण पाण्याखाली गेलेत. त्याच्यामुळं आम्ही पेशंटला सेवासुद्धा सध्या देऊ शकत नाही. तेवढे आमचे हाल चाललेले आहेत सध्या.
नक्कीच पाहिलं गेलं तर आसमानी संकटामध्ये शेतकरी सापडला आहे. मात्र Beed शहरातील जे काही व्यापारी असतील, डॉक्टर असतील, त्याचबरोबर दुकानदार आहेत, व्यावसायिक आहे आणि घरमालक सुद्धा आहेत. या पावसाच्या तडाख्यामध्ये अनेकांचं प्रचंड लाखो नव्हे तर कोट्यवधी रुपयाचं नुकसान झालं आहे. मात्र वैद्यकीय सेवा देत असताना रुग्णांच्या सेवेसाठी रात्रंदिवस या ठिकाणी परिसर हा गजबजलेला असतो. मात्र या परिसरामध्ये सध्या पेशंट बंद करावा लागला आहे, कारण नाईलाज आहे, आसमानी संकट आहे. या ठिकाणच्या जे काही डॉक्टरांच्या मशिनरी असतील, यंत्रसामग्री आहे, वैद्यकीय क्षेत्रामध्ये काम करत असताना, अनेक सेवा देत असताना ज्या यंत्रसामग्रीच्या माध्यमातून ही सेवा दिली जाते तीच यंत्रसामग्री पाण्याच्या तडाख्यामध्ये बंद पडली आहे, अक्षरशः जळून गेली, कोट्यवधी रुपयाचं नुकसान झाले.
आमची लॅबसुद्धा खराब होईल.
माझ्या पाठीमागं पाहिलं गेलं तर या ठिकाणी जी काही लॅब आहे या लॅबचं सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. ही या लॅब आहे ती फक्त इलेक्ट्रिक यंत्रणेवर चालते, विद्युत याच्यावर चालते, मात्र ते अक्षरशः बंद पाहायला मिळते. लाखो रुपयाचं नुकसान, कोट्यवधी रुपयाचं नुकसान या ठिकाणी पाहायला मिळतंय. कारण यंत्रसामग्री ही कोट्यवधी रुपयामध्ये मिळते, घेतली जाते, मात्र हा जे काही परिसर आहे तो पाण्यामुळं नक्कीच पाहायला मिळतोय. अक्षरशः पाण्यामध्ये गेल्यामुळं रात्रंदिवस या ठिकाणचं पाणी उपसण्याचं काम इतर कर्मचारी करताना पाहायला मिळतात. कारण सुरक्षा कर्मचारीचीच आहेच आहे, मात्र रुग्णांची, नातेवाईकांची त्यांचीसुद्धा सुरक्षा या ठिकाणी घेतली जाते. मग शासन प्रशासनानं कुठेतरी दखल घ्यावी आणि शेतकऱ्यांसोबत आता डॉक्टरांचं नुकसान झालं आहे त्याची पण भरपाई सरकारनं करण्यात यावी अशी मागणी नक्कीच या Beed जिल्ह्यातून होताना पाहायला मिळते.
Beed शहरातील नामांकित हॉटेल गोल्डन चॉईस येथे फॅमिलीसाठी स्वतंत्र व्यवस्था, उत्कृष्ट जेवणाची व्यवस्था, सुसज्ज पार्किंग, उत्कृष्ट लॉजिंगची व्यवस्था, कॉन्फरन्स हॉल, लग्न, वाढदिवसासाठी इतर कार्यक्रमांसाठी स्वतंत्र हॉलची व्यवस्था. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क हॉटेल गोल्डन चॉईस, भगवान बाबा प्रतिष्ठान समोर, बार्शी रोड, Beed.